साखर. दादू पण बापाची बाजू ओढून ना मला लागलाय बोलायला. तर दादू, उद्यापासून बापाला सांगायचं चपात्या करून दे. बापाला काय मिळतंय काय नाही.
होय पप्पा, का भांडण करताय?
एवढी तोंडाला घाम मिळतो. अरे, एखाद्या बटाट्याचं फळ कोणी करून ठेवलं असतं, आल्या माणूस त्या त्याच्यातून खात.
अहो, स्वतःला खूप खायचं ना, दुसऱ्याचा पण जीव असतो. जाणावा जरा दुसऱ्याचा पण जीव. सारखं तुमचं खरं, सारखं तुमचंच ऐकून घ्यायचं. माणसाचं मला जाऊ आला इथं मला.
पप्पा.
तवय, नमस्कार. कसं चाललंय तुमचं? बरं चाललंय का सगळ्यांचं? आमचं तर बघा कसं चालू आहे, तांबरून नुसतं चालू आहे तांबरून. एक दिवस जरा
सकाळपासून स्वयंपाक करायचा म्हणल्यावर काय होतं? नुसतं असं बसाय पाहिजे.
कसं आहे?
वरनं काय चाललंय?
कसं आहे बघितलं का?
ही खायची बारी आली असती का?
ही पण आवड लय चविष्ट आहे, टेस्टी आहे, खावा घे बघा. आ काम करती बायको.
स्वतःला म्हणून करून खायचं, नवऱ्याला नवऱ्याला काय नाही.
काय खाल्लं म्या करून शिना? हाय का नाही? टोपल्यात चपात्या आहेत त्या, कसल्या त्या चपात्या?
किती आहे ते? किती ते झालं खायचे किती?
टोपल्यात चपात्या आहेत त्या, खावावं करावं. आ ते टोपल्यात
सकाळचं आम्ही संध्याकाळी खायला लागलोय.
मी बसली का? चालूच आहे की एक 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 काम माझं. आ
काय चालू आहे? केलंच काय तो नेमकं?
माझं काम केलेलं तुम्हाला कवा दिसणार आहे सांगा की?
कवा दिसणार आहे म्हणजे तो केलं काम तर दिसल ना.
नाहीतर नाही.
हा.
किती पण करा, काय उपयोगाचं नाही, आहे का नाही?
अरे, केलं नाही काय तर काय उपयोगाचं आहे?
माझ्या काय बापाने केलं काय काम येऊन? केलं नाही, केलं नाही लावलं या.
काय काय केलं तो?
घरी असता का तुम्ही? तुम्हाला काय माहित आहे?
नाही नसू दे, काय काय केलं सांग.
ही माझ्या बापानं आणलं कांडून शिना ही. आ लाईटीनं चमकतंय बरं का बहिणीनं. तर ही मसाला करून आणला. आता इथं शेंगदाणे घेतले, ते ह्याचं लाडू बनवायचं, त्या धारा काढायच्या आहेत त्या. आता बघा इथं चहाचं, बघा इथं चहा पिली आताच सकाळचं. हो का इथंच आहे अजून बरं का ही भांड, हो का इथं. आ आणि म्हणते तर काय करती तू एवढं जरी करती?
दहा पिली असशील, सकाळी सांगू नको. कारण साखरांची चहा पावडर आणून दिली तेव्हापासून ढिले पडत नाही.
काम करते तवा आ?
अरे, केलंच काय तू?
आता नुसतं एक काढून आणाय सुखाच आहे का हे?
काढून आणली.
आ?
काय तू बसली काय डागाव काढायला?
मग?
काय मग?
ओ, नीट बोला जरा, नीट बोला तुम्ही. आज लय लागलाय वाईट बोलायला. वैस नीट बोला.
वैस नीट बोला.
बायको एवढं कष्ट करते, एवढं काम करते, त्याची किंमतच नाही.
बायको काय करते? नवऱ्याची जीवा पोकाट जगते. काय करते बायको? सकाळी उठल्यावर झाडलोट करते, शेण टाकते, एका म्हशी तेवढी धार वडती, झालं बायकोचं काम. चार खपरं घासली की वरण डबा करायचा. डबा करण्यातच 11 वाजल्या.
तुम्ही चार खपरं घासा उद्यापासनं, चार चपात्या पोरासनी करून द्या, कालवण काय तर करून द्या, पोरांचे कपडे उद्यापासनं धुवा. तुम्ही म्हणता का नाही?
सकाळी तुम्हाला काय केलं तर डब्याला कालवण? मग काय होतं?
चपात्या ना.
पौष्टिक आहार, पौष्टिक आहार दिलता म्या.
कालवण हा किती पौष्टिक आहार दिलाय.
म्या पौष्टिक आहार दिलता. सारखं सारखं काय कालवून खायचं? खावा की तूप घरचं हाय ही.
बाजरी नाही बाजरी.
का बादरी नाही?
हा.
अहो तुम्हाला मी एवढं काम करते तरी कसं कळ नाही हो? काय केलं काय केलंच म्हणते आता या.
केल्यावर कळतंय हो, नाही केल्यावर काय दिसायचं?
म्हणून म्हणलं जोर येतोय ना असं खाऊन शिना बोलायला हिंडून येऊन.
माझं तोंड खाऊ नको.
म्हणून म्हणलं हिंडून येऊन शिना जोर येतोय लय.
काय
आयत खाऊन शिना सुसायला लागलंय लय. तो काय केलं?
मग चार टाइम खायचे, 10 टाइम चहा प्यायची आणि मला म्हणते काय फिरून येऊन जोर येतोय. म्हणजे सारखं सकाळचं संध्याकाळी खात नाही आण.
हा का असं जरा खरं बोलत जावा वीस.
हा, आमच्या वेळ आली ना.
आली ना, बरं झालं.
हा, तेवढी एकच काम आहे, तेवढा डबा आणि एवढी परात.
मग आता नेमकं करायचं आहे काय? तुमचं टकोर धरून बसू काय आता?
जाई दारा पेरा काढ जा.
मी नाही आता दारा काढत, मला कटाळा आलाय आता.
का कशा कटाळा आलाय?
मला आता हे बनवायचं येतं लाडू.
दुपारा पंखा लावून झोपली नाही का ही?
अव जरा पटल ती बोला विस, पटल ती बोला. जेवताया आण खाताया आण, नीट बोला विस.
आण खातोय म्हणून म्हणतोय सकाळ झाली.
कशान झाली सकाळ? आ
रानात तुझं काडीचं काम नाही, आई घरचं होत नाही म्हणलं तू करते काय?
एकच दिवस काय लय बोलते तर एक दिवस नुसतं पार्सल पॅकिंग म्या करून दिलेली नेऊन टाकते तर एवढं बोलते तर या. आ कुठून आणण्यापासनं, भाजण्यापासनं, डेटा काढण्यापासनं सगळं मी बघते या. आणि कुठं चार गयांच्या धारा काढल्या की माझ्यापाशी फिनी फिनी करायला चालू केलं या. का तर कालवण नाही, नुसत्या चपात्या येत्या. मग एका दिवशी तेल चटणी खाल्लं म्हणून का बिघडतंय मी? रोजच कालवण पाहिजे ती कालवण. आज बाजार होता, आणलं का माळवं?
काय तुला करून खा आणू का? लागलंय तोंड उचलून बोलाय.
बोलायचं ते. मग तुम्ही सांगा, घरात असलं तर माणूस करत, नसल्यावर काय करायचं? आठवड्याचा आज बाजार आहे, आणलं का माळवं जाऊन तुम्ही? आणलं का?
साधं कालवून करून देत नाही तुला, माळवा आणून देतो की खावा तुम्ही. दोन दोन तीन तीन भाज्या बनवून मी काय खातो त्याला चटणी आणि लोणचं.
आम्ही काय एवढं मोठी माणसं नाही दोन दोन तीन तीन भाज्या करून खायला हो. बरं का? नीट बोलत जावा जरा. खाली मान घालून शिना खाऊ नका, वर मान करून शिना भाकर खावा, पण माझ्या संग बोला.
ए तू उडीत ना हाल.
कुठं जा?
कुठं जा तिकडे.
मग मी टोपली घेऊन जाते.
जा तेवढे एका चपातीने बरं आता माझं पोट भरायला.
कशाला वाद घालायला लागले ते बघा, कशाला वाद घालायला लागले ते? का तर कालवण नाही काय म्हणून शिना सांग खाऊ नका. आ
म्या आणले तर दिन फेकून बाहेर मग.
कशाच ताव आला एवढा?
तो कालवण का केलं नाही? घरात सगळं असून जर तुला भाज्या बनवाय येत नाही तर तू करते काय?
अगं सकाळ धरणं मला पाणी प्यायला आणि खाय टायमिंग नाही. तुम्ही म्हणताय कालवण केलं. सकाळी केलेलं भाकरी कालवण सगळ्यांनी खाल्ले.
तुला काय डोकं देवण दिलंय का? सकाळी काय खाल्लं का तुझ्या देखत? सकाळी घर सोडलंय, आलोय कधी?
मला वाटलं बाहेर फिर खाल्लं असेल वाटलं, काय तर नाश्ता पिष्टा केला असेल. आ
होय की.
काय होई, बास करा खायचं. लय खाऊ नये, दोन टाइमच खायचं पण पोट भरून खायचं. हलकं पोट जरा ठेवायचं, लय खायचं नाही. मी कशी हलकं हलकं राहते तसं हलकं हलकं राहायचं.
तुझ्यासारखं 17 वेळा आम्हाला चहा डोसाची सवय नाही हलकं हलकं राहायला.
ही वाढायला लागले ही तेव्हा ही ही.
4 किलो साखर 5 दिवस जात नाही.
पण ही ही पोट
पाव किलो चहाचा पुडा 2 दिवस जात नाही. हलकं हलकं खातीये.
हलकं खायचं, हेल्दी राहायचं. कशी म्हणते ती, हेल्दी हेल्दी राहायचं, तसं हेल्दी हेल्दी राहावा. आ एवढं कष्ट करते.
तोंडाव मारणारे असली असली का नाही घरात त्या प्रपंचाचा उद उदच आहे.
ह्यांच्या तोंडात
माणसाला पोटाला अन्न नाही आणि थोडं थोडं खायचं आणि हल्दी राहायचं.
ह्यांच्या तोंडावर का मारते?
हा कुठं खाती का?
ग बसा, लय झालं तुमचं.
हा का खाती?
ह्यांच्या तोंडावर का मारायचं काय विषय नाही बरं का बहिणीनं. काय झाला विषय, आज एक दिवस एक टायमिंगला माझ्याकडनं जरा हलगर्जीपणा झाली तर स्वतः करून खावावं.
दररोजच आहे, पोरांना बी आज कालवण करून दिलं नाही सांगितलं की तिने.
ठेवा बरं माझ्या डोक्यावर हात तुम्ही ठेवा, डोक्यावर माझ्या हात रोजचा आहे ती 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 ही ही ठेवा.
हा योग रोजच आहे, रोजच आहे. हा
काय रोजचा आहे? मारता का मला? आ?
मारता मला. बघाय गेले मी चार माणसं आहे, पाच सात भाकरी केले हिशोब लोंढा जातून कालवण तांब्या दीड तांब्या, पण तेवढं उरावर येतं या करायचं नाही काय काय तर माणसाने खावणी. मला लय काम आहे. अरे लोकायत मजुरीने जायचं असतं ना, कळलं असतं.
आती करू नका, लय आती करू नका, काय लय पण बोलू नका. मला माहित आहे तुमचा का माता हल्लाय, का शिर हल्ली, मला सगळं सगळं कळतं या. काय मला सगळं कळतं, पण माणूस कसं आहे ग बसत. डोळ्यानं स्वतःच्या बघितलं, मी सुद्धा स्वतः सकाळ जीवली नाही. आई काम ओढते गुरावणी तर कालवण केलं नाही म्हणून माझ्या संग ताणताय. माणूस आहे का?
बोलत जा, खोटं बोलन रिटून बोल. परत जर बोलली ना घरात काडीचा बाजार आणणार नाही, ठेवणार नाही.
मी खरंच जेवली नाही, पण दादू का खोटं बोलायला लागली त्याचं काय कारण मला कळलं नाही.
खावा काय खायचं ते. ते मला ओंबाय तांबे दे.
ओंकार, मी खरंच सांग जेवली का रे सकाळी?
नाही.
हा? ए ओंकार,
तू लय मम्मीचा पुळका येऊ देऊ नको.
ओंकार खरंच सांग. ए अरे पण मी जेवले ना सकाळी.
अरे द्यायचं
नाही.
नाही नाही, निवत दाखवला होता आहे नाही. एका चपातीचा आणि तेलाचा आणि तुपाचा काय कसा कर जा.
होय. हम्म. अहो जेवलीच नाही ती, काय खोटं बोलती काय?
ही आण आहे हातात काय ही आण, ही खोटं का बापल्याक बोलायला ते ह्यांचं काय गाणं मला कळ नाही. पण
हा
मम्मी जेवली नव्हती, फक्त चहा पिलती.
तू नको सांगू ओंकार हमदी. कसं आहे माहिती का, दादू म्हण तुम्ही जेवली, मी चपाती आणि काय खाल्लंय, तूप साखर. दादू पण बापाची बाजू ओढून ना मला लागलाय बोलायला. तर दादू उद्यापासून बापाला सांगायचं चपात्या करून दे.
काय करताय भांडण? काय मिळतंय तुम्हाला भांडण करून? आ?
विचार की बापाला काय मिळतंय काय नाही.
होय पप्पा, का भांडण करताय?
एवढी तोंडाला घाम मिळतो. अरे एखाद्या बटाट्याचं फळ कोणी करून ठेवलं असतं, आल्या माणूस त्या त्याच्यातून खात.
अहो स्वतःला खूप खायचं ना, दुसऱ्याचा पण जीव असतो, जाणावा जरा दुसऱ्याचा पण जीव. सारखं तुमचं खरं, सारखं तुमचंच ऐकून घ्यायचं. माणसाचं मला जाऊ आला इथं मला.
पप्पा, पप्पा, आज.
हा काय.